हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दुःख कोणाला नाही आहे तर श्रीरामाला सुद्धा वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धोक्यामागे एक सुंदर निसर्ग असतो ना, त्याचप्रमाणे दुःखामागे सुद्धा सुख असतं. तर ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ हे नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्व आहे. तर या महिन्यात चंपाषष्ठी नंतर दत्त जयंतीला विशेष महत्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चौदा डिसेंबरला संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला म्हणजे रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला सांगितली आहे, पण दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी करण्याचं सांगितलं आहे. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असं केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते. दत्त जयंती निमित्त अनेक जण एकवीस दिवसांची सेवा करतात, कोणी सात दिवसांची सेवा करतात तर कोणी तीन दिवसांची सेवा करतात. आता ज्यांना या दिवसांमध्ये दत्तगुरूंची सेवा करणं शक्य झालं नसेल, म्हणजेच या दिवसांमध्ये पहा गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, तारक मंत्राचं पठण केलं जातं किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळीचा जप केला जातो किंवा स्वामी चरित्र सारामृताचं अनुष्ठान केलं जातं. तर अशा ज्या वेगवेगळ्या सेवा आहेत तर या दत्त जयंती निमित्त केल्या जातात. पण आता सर्वांनाच या सेवा ज्या आहेत तर त्या करणं शक्य झालं नसेल. बऱ्याच वेळेला घरामध्ये लहान मुलं असतात, त्याचबरोबर बऱ्याच लोकांना ऑफिससाठी बाहेर कामाला जावं लागतं. त्याचप्रमाणे काही मुलांची इच्छा सुद्धा असते की आपण गुरुचरित्र पारायण एक वेळेला तरी करावं, पण मुलांना अभ्यास असतो किंवा घरामध्ये काही मासिक धर्म सूतक असेल तर अशा बऱ्याच अडचणी असतात आणि त्या अडचणींमुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, जर तुम्हाला दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या दत्त जयंतीच्या दिवशी कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण हा गुरुचरित्रातील एक अध्याय तुम्ही नक्की वाचा. हा अध्याय वाचल्यामुळे तुम्ही धनवान बनाल, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल आणि फक्त चोवीस तासातच तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमची अशक्य ही गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला नक्कीच शक्य होईल. तर असा कोणत्या अध्याय तुम्हाला वाचायचा आहे आणि कोणत्या वेळेत तो तुम्हाला वाचायचा आहे आणि याचे नियम काय आहेत तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणं, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवन सुद्धा नकोसं वाटतं. पण यावर एक उपाय म्हणून गुरुचरित्रातील तुम्ही हा एक अध्याय दत्त जयंती निमित्त नक्की वाचा. हा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होईल. सद्गुरु कृपेने आपण आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होईल, भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होईल. त्याचप्रमाणे या अध्यायामुळे आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर होईल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजे कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, तर या ज्या सगळ्या समस्या आहेत तर या एका अध्यायाच्या पठणामुळे नष्ट होतील. तर हा अध्याय गरीब ब्राह्मणांचा दारिद्र्य दूर करणारं गुरु नृसिंह सरस्वतीचं चरित्र सांगतो. तर या अध्यायाच्या पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. त्याचप्रमाणे उद्योग, व्यवसाय, व्यापार वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास आपल्याला मदत मिळते. आणि म्हणून आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणत्या वेळेमध्ये वाचायचा आहे, तर अध्याय तुम्ही उद्या चौदा डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर सुद्धा वाचू शकता किंवा तुम्ही रविवारच्या दिवशी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. जर मासिक धर्म आणि सूतक असेल तर हा अध्याय तुम्हाला वाचता येणार नाही. आता हा अध्याय वाचताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे हे आपण आता पाहूयात. जर संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करणार असाल, म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर तसे तुम्हाला हा अध्याय वाचण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे, तर तुम्हाला अध्याय वाचण्यासाठी कुठलीही पूजा मांडणी वेगळी करण्याची गरज नाहीये. आपल्याला हा अध्याय आपल्या देवघरासमोरच वाचायचा आहे. त्यामुळे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. गुरुचरित्र जे आहे तर ते एका पाटावरती आपल्याला लाल वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी हातामध्ये घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या हातामध्ये घेऊन स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला संकल्प तुमचा बोलायचा आहे, म्हणजे तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला व्यक्त करून हे पाणी सोडायचं आहे. जसं की तुम्ही हा संकल्प करताना तुमची इच्छा बोलू शकता किंवा काही अडचण असेल तर ती दूर होण्यासाठी किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी जी काही तुमची इच्छा असेल तर तसा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि यानंतर दत्त महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की मी या अध्यायाचं पठण करत आहे, निर्विघ्नपणे हे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला हा अध्याय जो आहे तर तो वाचायला सुरुवात करायची आहे. आता वाचत असताना तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये वाचन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेनं भरून टाकेल. अगदी मनातल्या मनात तुम्हाला वाचायचं नाहीये.
अध्याय वाचून झाला की तुम्हाला दत्तगुरूंची आरती करायची आहे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करत असताना कांदा आणि लसूण हा अजिबात वापरायचा नाहीये. तर या नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखर किंवा खडी साखर सुद्धा अर्पण करू शकता किंवा वालाच्या ज्या शेंगा असतात तर त्याची भाजी आणि भाकरी सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ केंद्र असेल, स्वामींचा मठ असेल तर तुम्ही हा अध्याय वाचण्यापूर्वी तिथे तुम्हाला जाऊन यायचं आहे. तिथे जाताना एक नारळ आणि खडी साखर घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन सुद्धा तुम्ही संकल्प बोलून घरी घेऊन या अध्यायाचं पठण करू शकता. आता ज्यांना हा अध्याय वाचणं शक्य नसेल, एवढाही वेळ त्यांच्याकडे नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर त्याचं पठण सुद्धा करू शकता. मग तुम्ही एकवीस वेळेला करू शकता किंवा एकशे एक वेळेला करू शकता, एकशे आठ वेळेला करू शकता. एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर हे पठण करायला तुम्हाला फक्त दोनच मिनिटं लागतात. तर तुम्हाला हे शक्य असेल, तुमच्याकडे थोडाफार वेळ असेल तर तुम्ही गुरुचरित्रातील अठरावा अध्याय याचं पठण करा किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक श्लोकी गुरुचरित्र आहे याचं तुम्ही पठण करा. तर पहा, तुम्ही रविवारच्या दिवशी हे सेवा करणार असाल तर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये अध्यायाचं पठण करू नका, कारण ही जी वेळ असते तर ती दत्तगुरूंची भिक्षा मागणीची वेळ असते आणि त्यामुळे या काळामध्ये दत्तगुरूंची कोणतीही सेवा केली जात नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.